सांगलीच्या दुष्काळ निधीवर डल्ला मारणाऱ्या कर्मचाऱ्यांना बडतर्फ करा, सुनील फराटे. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अनामत खात्यातून दुष्काळग्रस्तांच्या रकमेवर डल्ला मारणाऱ्या कर्मचाऱ्यांवर तात्काळ बडतर्फची कारवाई झाली पाहिजे. तसेच 2 कोटींहून अधिकचा घोटाळा होत असताना अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याबद्दल त्यांच्यावरही फौजदारी कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. स्वतंत्र भारत पक्षातर्फे दिलेल्या निवेदनात म्हटलंय की जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक ही अग्रगण्य बँक आहे. जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य नागरिक यांचे सर्व व्यवहार आणि ठेवी या बँकेत आहे. जिल्ह्यातील सहकारी संस्था म्हणजे साखर कारखाने, सूतगिरण्या, प्रक्रिया संस्थेसह इतर सहकारी संस्थांना आर्थिक सहाय्य देते. म्हणूनच या बँकेला जिल्ह्याची अर्थवाहिनी संबोधली जाते. जिल्हा बँकेकडे दुष्काळ, अतिवृष्टी आणि पीक विमा भरपाईचा निधी शासनाने दिला आहे. हा निधी ज्या त्यावेळी शेतकऱ्यांच्या खाती जमा न करता तो अनामत खाती शिल्लक ठेवलेला आहे. या निधीवर बँकेतील काही कर्मचाऱ्यांनी डल्ला मारलेला आहे. याबाबतची व्याप्ती पाहता अपहारित रक्कम अंदाजे 6 ते 7 कोटी असल्याचं दिसून येत आहे. अपहाराची व्याप्ती पाहता रक्कम अंदाजापेक्षा कितीतरी पटीने वाढण्याची शक्यता आहे. शासनाच्या निधीचा गैरवापर झाल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून बँकेच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची गरज आहे. या बँकेकडे फार मोठ्या प्रमाणात अपहार, गैरव्यवहाराची प्रकरणे घडत आहे. शासकीय निधी परत न केल्याप्रकरणी जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे केली आहे.
SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये केंद्र शासन व राज्य शासन यांच्याकडून दुष्काळग्रस्त व पूरग्रस्त तसेच विविध घटकांसाठी निधी आलेला होता. हा निधी कोट्यावधी रुपयेचा होता. यामध्ये SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अपहार केलेला आहे. ह्या अपहाराची रक्कम साधारण 6 ते 7 कोटी रुपयेपर्यंत जाईल अशी शक्यता आहे. सर्व शाखांची तपासणी केली तर हीच रक्कम 25 ते 30 कोटी रुपये पर्यंत जाण्याची शक्यता आहे. जिल्हा बँकेच्या वतीने याबाबत चौकशीचा फार चालू केलेला आहे. पण स्वतंत्र भारत पक्षाची स्पष्ट मागणी आहे की सहकार विभागाच्या वतीने ह्या सर्व प्रकाराचे चाचणी लेखापरीक्षण करण्यात यावे व संबंधितांवर गुन्हे दाखल करावे. या संदर्भात आम्ही सहकार आयुक्त पुणे तसेच जिल्हाधिकारी SANGLI यांच्याकडे निवेदन दिलेले आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.